नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेसाठी 11 महिने या कालावधीकरिता प्रशिक्षणार्थी उमेदवार भरण्यासाठी जाहीर प्रसिद्धीकरण आजच्या लोकमत न्यूजपेपरमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या विभागांतर्गत हे पदे भरण्यात येणार आहे, तसेच पदांचे नाव कोणते आहे, पदांची एकूण संख्या किती असेल, त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता काय ठेवण्यात आलेली आहे आणि एकंदरीत तुम्हाला दिलं जाणारं विद्यावेतन प्रति महिना किती असेल, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वन बाय वन पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कोल्हापूर महानगरपालिका संदर्भात पहा, जाहीर प्रसिद्धीकरण आजच्या लोकमत न्यूजपेपरमध्ये आलेलं आहे. केंद्र सरकारच्या Ministry of Housing and Urban Affair चे अंतर्गत टुलिप इंटरनॅशनल स्कीम 2021 योजनेस अनुसरून कोल्हापूर महानगरपालिकेकडे 11 महिने कालावधीकरिता प्रशिक्षणार्थी उमेदवार भरण्याचे आहेत. भरावयाच्या उमेदवारांसाठी शिक्षणाची अट तसेच मासिक विद्यावेतन तसेच प्रशिक्षण घेण्याचा विभाग खालीलप्रमाणे आहे. तर पहा, यामध्ये पहिलं विभाग आहे उद्यान विभाग. उद्यान विभागामध्ये पदाचे नाव पहा, सहाय्यक उद्यान अधीक्षक हे पद आहे. एकूण पदांची संख्या 1 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. तसेच माळी हे पद आहे, 18 जागा भरण्यात येत आहे उद्यान विभागामध्ये. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता पहा, जर तुम्ही सहाय्यक उद्यान अधीक्षक या पदासाठी आवेदन करणार असाल तर तुमचं एज्युकेशन BSc पदवी ॲग्रिकल्चर किंवा बॉटनी किंवा गार्डन यामध्ये तुमचे अधिकृत शिक्षण झालेलं पाहिजे आणि शासन मान्यताप्राप्त संस्था किंवा विद्यापीठातून तुमचे या ठिकाणी हे शिक्षण किंवा पदवी जी आहे ते अत्यावश्यक असणार आहे. त्यासाठी विद्यावेतन प्रति महिना 10,000 रुपये तुम्हाला दिलं जाणार आहे. आता माळी हे पद आहे, 18 जागा आहे. त्यासाठी गार्डनिंग कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र शासन मान्यताप्राप्त संस्थेमधून किंवा विद्यापीठातून तुमचे गार्डनिंग कोर्स तुम्ही कंप्लीट केलेलं असायला पाहिजे, तरच तुम्ही या माळी या पदासाठी अर्ज दाखल करू शकता आणि 10,000 रुपये पर मंथ या पदासाठी तुम्हाला मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. आता दुसरा कोणता विभाग आहे तर नगर रचना विभाग. ओके, नगर रचना विभागामध्ये पहा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य हे पद आहे. त्यासाठी एकूण 4 जागा आहेत. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता तुमची डिग्री किंवा डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग असायला हवं. जर तुमच्याकडे डिग्री असेल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग BE BTech जर तुम्ही असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. डिप्लोमा जरी असेल तरी तुम्ही अर्ज दाखल करू शकता, पण प्रथम प्राधान्य जे आहे ते डिग्रीवाल्यांना या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्यासाठी 12,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाईल. नंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक हे पद आहे, त्यासाठी देखील 2 जागा आहे. यासाठी देखील सेम या ठिकाणी शैक्षणिक अर्हता जी आहे ते असणार आहे डिग्री किंवा डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग. डिग्रीसाठी प्रथम प्राधान्य असेल. शासकीय मान्यताप्राप्त संस्थेमधून किंवा विद्यापीठातून तुम्ही हे कंप्लीट केलेलं असायला पाहिजे एज्युकेशन आणि 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला सहाय्यक अभियंता स्थापत्य या पदासाठी दिलं जाईल. नंतर भूमापक हे पद आहे. ओके, सो भूमापक या पदासाठी देखील तुमच्याकडे सिव्हिल इंजिनिअरिंग असायला पाहिजे. डिप्लोमा किंवा सर्वेअर परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन असेल. नंतर आरेखक यासाठी एक जागा आहे. आरेखकसाठी SSC 10वी, सिव्हिल ड्राफ्ट्समन शासन मान्यताप्राप्त संस्थांमधून तुम्ही कोर्स कसा करायला पाहिजे. जर तुमच्याकडे हे असेल तर तुम्ही आरेखक या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. नंतर रेखक हे पद आहे, 2 जागा आहेत. SSC तुम्ही उत्तीर्ण असायला पाहिजे आणि सिव्हिल ड्राफ्ट्समन हे कोर्स जर तुम्ही केलेला असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. नंतर विद्युत हे विभाग आहे. यामध्ये विद्युत विभागामध्ये पहा, कनिष्ठ अभियंता विद्युत हे पद आहे, 3 जागा आहे. त्यासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता डिग्री किंवा डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग तुमचं असणे आवश्यक असणार आहे. जर तुम्ही डिप्लोमा धारक असाल तर तुम्ही इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग शासन मान्यता प्राप्त संस्था किंवा विद्यापीठातून तुमच्याकडे एज्युकेशन किंवा पदवी असेल तर तुमच्याकडे हे असणे आवश्यक असणार आहे, तरच तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. कनिष्ठ अभियंता विद्युत अर्थात इलेक्ट्रिकल इंजिनियर, ज्युनियर engineer या पदासाठी, त्यासाठी पहा 12,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन असेल. नंतर वीजतंत्री हे पद आहे. यासाठी तुमच्याकडे ॲटो इलेक्ट्रिशियन ट्रेड परीक्षा उत्तीर्ण, कोणत्याही शासनमान्य संस्थेमधून ITIमधून जर तुम्ही इलेक्ट्रिशियन हे पद किंवा ट्रेड जो आहे तो कंप्लीट केलेला असेल तर तुम्ही अर्ज दाखल करू शकता. एक जागा आहे आणि 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन असेल. नंतर तारतंत्री वायरमन हे पद आहे, त्यासाठी 5 जागा आहेत. ओके, तारतंत्री मदतनीस हे देखील पद आहे, त्यासाठी एकूण 10 जागा आहेत. ITI second class उत्तीर्ण वायरमन या पदासाठी तुम्ही अर्ज दाखल करू शकतात. सेकंड क्लास या ठिकाणी सांगितलेलं आहे. जरी तुम्हाला या ठिकाणी सेकंड क्लास जर तुमचं मार्कशीट असेल तर तुम्ही या पदासाठी देखील आवेदन करू शकता. 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदाकरिता मानधन दिलं जाणार आहे. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी हे पद आहे. जर तुमच्याकडे मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा असेल किंवा ऑटोमोबाईल डिप्लोमा असेल तरी तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. एक जागा आहे, 12,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाईल. यांत्रिकी हे पद आहे, डिग्री किंवा डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग या पदातून जर तुम्ही उत्तीर्ण असाल तर तुम्हाला देखील या पदाकरिता अर्ज दाखल करता येत आहे. ठीक आहे, तर 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला यांत्रिकी या पदासाठी जे मानधन आहे ते दिलं जाणार आहे. ओके, नंतर हेड इलेक्ट्रिशियन हे पद आहे, सहाय्यक यांत्रिकी हे पद आहे, ॲटो इलेक्ट्रिशियन हे देखील पद आहे. प्रत्येकी 10-10 हजार रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. नंतर कार्यशाळा या विभागामध्ये पहा, लोहार, welder, auto fitter, tyre fitter, roller fitter हे पद आहे. त्यासाठी पहा, आवश्यक शैक्षणिक अर्हता प्रत्येक पदाकरिता वेगवेगळी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. लोहारसाठी ब्लॅक स्मिथ ट्रेड परीक्षा उत्तीर्ण तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. वेल्डरसाठी ITI welder असणे आवश्यक असणार आहे. ॲटो फिटरसाठी ॲटो फिटर ट्रेड परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. टायर फिटरसाठी टायर दुरुस्ती मेंटेनन्स कोर्स तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. रोलर फिटरसाठी ॲटो फिटर ट्रेड परीक्षा उत्तीर्ण आवश्यक असणार आहे. 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदाकरिता मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. नंतर टूलमन हे पद आहे, स्टार्टर हे पद आहे, लोहार मदतनीस पद आहे, सहाय्यक वेल्डर हे देखील पद आहे. नंतर JCB operator हे देखील पद आहे. तर ह्या सर्व पदांकरिता तुम्हाला प्रत्येकी 10,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. फक्त स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी अर्थात जे JEचे पद आहे त्याकरिता 12,000 रुपये पर मंथ तुम्हाला या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. त्याकरिता आवश्यक शैक्षणिक अर्हता देखील या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता एकंदरीत सर्व जी पदे आहेत ती टोटल 77 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे कोल्हापूर महानगरपालिकेअंतर्गत. जर तुम्ही या पदांकरिता इच्छुक असाल तर तुम्ही जी काही अधिकृत वेबसाईट आहे ती आपल्या जे कॉमेंट सेक्शन आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्स असेल त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला अधिकृत लिंक जी आहे ते मी प्रोव्हाइड करून देईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही अधिक माहिती जी आहे ते घेऊ शकता. ठीक आहे. तर इंटर्नशिप या ठिकाणी ब्लर थोडंसं दिसत आहे, परंतु मी डिटेल जे आहे ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करून देईल. ठीक आहे. तर हे काही पदे आहेत, केवळ 11 महिन्यांच्या ट्रेनिंग पिरियडवरती तुम्हाला ठेवलं जाणार आहे. त्याकरिता 10,000 रुपये आणि जर तुम्ही डिग्री किंवा डिप्लोमाधारक असाल JE करिता तर तुम्हाला या ठिकाणी 12,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे कोल्हापूर महानगरपालिकेअंतर्गत. तर ही आज 2 डिसेंबर आहे. तर 2 डिसेंबरच्या लोकमत ई न्यूज पेपरमध्ये ही बातमी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. पहा, 2 डिसेंबर 2025 आजची ही बातमी आहे. जर तुम्ही इच्छुक असाल तर या पदाकरिता देखील तुम्ही आवेदन करू शकता. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. आणि हो, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि नवीन जर तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.